तुला येते का रांगोळी काढता?
मला येते बरोबर. या सावलीला तर काही नाही येत.
तुम्ही दोघं पण थांबा, मी तुम्हाला दोघांना सांगतो कशी काढा इथे.
हाय मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. काय आज?
हा, दिवाळीचा पहिला दिवस.
काय बोलतात आजच्या दिवसाला? वसुबारस. अच्छा, आणि काय करतात आजच्या दिवशी?
दिया, रांगोळी काढतात.
दिया लावतात आणि रांगोळी काढतात.
दिवा लावते, रांगोळी काढतात.
हो का? मग आता तुम्ही काय करणार आहे?
दिवा दिवा, रांगोळी.
दिवा आणि रांगोळी काढणार आहे. दिवे पण लावणार आहे आणि रांगोळी पण. हो का? काय करणार आहे आता तुम्ही?
बसू भावलं, भलू भावलं.
काय वावरच नाही रे पिकू, वसुबारस. म्हणजे आज काय करतात, गाईची आणि तिच्या बेबीची पूजा करतात असं आहे. आता तुम्ही दिवे आणि रांगोळी काढणार आहे का? मग चला, आपण पहिल्यांदा दिवा लावू. पहिले दिवा लावतात आणि मग रांगोळी काढतात पिकू.
ते बोलले की पहिलं
हा?
पहिलं घुसून दे. पहिले रांगोळी काढ.
हा, चला.
बोलली तर काय बोलली? मी वही
काय तू?
मी वही लाईन गेलो.
लय डेंजर आहे तू.
मी डेंजर आहे.
चला मग. तर मित्रांनो, आता इथे दिवे लावलेले, इथे पिकू आहे, इकडे साऊ आहे. नाही चालणार. तर आता हे आपण दरवाजासमोर ठेवणार आहे बरं का. हे सेफ्टीसाठी ना असं हे याच्यामध्ये ठेवा आणि बाहेर घ्या हा, हळूहळू. Very good. हा चल घे, पाडू नको हा. हा, काही नाही होणार. चल, थांब थांब एक मिनिट. तर आता सावने आणि पिकूने दिवे लावलेले. तर मग कोणी लावले?
आम्ही नाही लावले. मी खोटं बोलत होते. मी पाहिलंय खोटं बोलू.
आणि हे कुठून आणलेली आहे दिवे? कुठून आणले?
पप्पा, पप्पा.
काय झालं?
मी मॉल आणले.
कुठून आणले?
मॉल म्हणून.
पिकू, कुठून आणले?
मॉल म्हणून.
कोणते त्या मॉल? त्या मॉलचं नाव काय?
मला नाव नाही पता.
साव, तुला माहिती आहे का?
नाही.
D mart. कुठून आणले?
दिवाळ.
त्या दिवशी आपण डी मार्टला गेलो, तिकडून आणले ना. तर आता हे बाहेर लावण्याची वेळ आलेली. थांबा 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 एक मिनिट. या चप्पल इथे सगळे, थांबा रे, चप्पल आहे इथं खूप, चप्पल बाजूला काढ. तर आता एक एक साईडला पिकू, इकडे पिकूनही ठेव, तिकडे सावनी ठेव.
ठेवा तिथे. थांब तू, तू सरक पिकू, पिकू सरक. मित्रांनो, आता इथे दिवे लावून झालेले. आता साऊ काय करते तू?
रांगोळी.
रांगोळी काढते.
मग तुला देऊन द्या.
पिकूला पण येऊ दे. हा, आता रांगोळी काढा.
कधी काढली रांगोळी?
आता तुला माहिती ना कशी काढायची?
मला नाही माहित.
पिकूला माहिती, पिकू येईल. थांब. तुला येते का रांगोळी काढता?
मला येते बरोबर. या सावलीला तर काही नाही येत. माहिती.
तुम्ही दोघं पण थांबा, मी तुम्हाला दोघांना सांगतो कशी काढा. इथे.
ठीक आहे.
इथं नुसतं पिवळं घ्या याला. हा, इथं नुसतं पिवळं.
तर मित्रांनो, आता हे सावनी पिकून रांगोळी तुला येते.
मला येते.
आता मी तुम्हाला दोघांना सांगतो तसं करा. हे बघा, असं व्यवस्थित ठेवा इथे.
मला तर येते, मला ना कशी. मला तर येते, मला ना कशी.
हा का? तुला येते, मला नका शिकू म्हणे. बर बरं, ठीक आहे. आता या बघा, इथे आहे ना, इथे कोणता कलर टाक?
मला टाका ना.
हे बघ, मी थांब, मी सांगतो. आता बघ, हा टाकला नाही इथे. थांब साव, थांब बरं का. हे बघ, ही पण ती ना एवढंच कर, एवढं पुढे नाही गेला पाहिजे बरं का. असं असं करा हळूहळू, वरती नाही गेला पाहिजे बरं का.
ठीक आहे.
हा, करा करा व्यवस्थित. असं असं वरती नाही गेला पाहिजे दिव्याकडं. असं असं असं. हा, सोड. थांबा, थांब.
चला. मम्मी, हा कलर टाका ना.
कोणता?
हा वाला. हा माझा फेवरेट कलर आहे.
थांब, तो कलर
मला हा फेवरेट कलर आहे.
तो नाही. तुम्ही दोघं पण जण थांबा 2 मिनिटं. आता इथे वरती नाही येल्लो टाकू आपण इथे.
Yellow, yellow, yellow.
हा कोणता कलर आहे? Yellow. ए साऊ, आता इथे ना येल्लो कलर टाकतोय. इथे येल्लो म्हणजे वरती याला येल्लो येईल.
हा.
व्हेरी गुड. बस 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 बस.
हो, मी बसते कुठं?
आणि
हो, मला जाऊन द्या.
हा, आणि
जाऊन द्या ना, थांबा ना.
आता कुठे जातोय तू? तिथे तिथे दिवा आहे पिकू, चटका बसेल तिथे.
मी मला हे काम झाले.
इथे ना बाजूला आपण पिंक टाकू, पिंक.
हा, पिंक लय मला म्हणजे अच्छा.
पिंक अच्छा लागतोय. साऊ इकडे बागीकडे नाही गेला पाहिजे बरं का.
बाबा, नाही बाबा. मी मस्त रांगोळी बनवत. मस्त रांगोळी बनवत.
काढायची का?
हा.
रेडी झाली असेल का?
हा.
झाली आहे?
हा.
झाली का बघू. छान झाली का? हा, ती सांडली थोडीशी, जा पण छान झाली.
हा, पण मला लय छान वाटली.
छान झाली ना?
आता माझी वाली.
आता पिकूची वाली काढायची बर का.
आता माझी वाली.
आता पिकूची काढायची.
मी काय माझी.
हा बर, तू तू मी तुला जसं सांगेल तसं बनवायची. हा,
ठीक आहे. रांगोळी झाली आहे.
आता ही साऊची रांगोळी झालेली आहे, आता पिकूची रांगोळी काढतो.
ही माझी रांगोळी आहे.
बरं ठीक आहे. आता याच्यामध्ये कलरफुल काढायची बरं का.
मला नाही. मी टाकतो.
हा, मी सांगतो ते ते टाक. हे बघ पिकू, असं करते तू.
टाका तुम्ही.
आम्ही
थांब थांब, सांगतो तुला. हे बघ, अजून एवढे याच्यात आहे ना पिंक टाकायचं. हां.
मी करते ना.
थांब, कर. बस बस. हा, ठीक आहे, ठीक आहे, करू दे. तू पण केलं ना त्याच्यामध्ये. बस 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 बस. आता आहे ना रेड टाकू थोडासा.
वर.
थोडंसं रेड, हा. असं संपूर्ण.
पूर्ण टाका.
इकडून आहे ना थोडंसं ग्रीन.
अंकल,
हा, हात धुवून टाकायचे.
हे बघ.
आता थोडंसं इकडून ग्रीन टाकायची.
लाइटिंग की लावली इथं. लाइटिंग सर्वांच्या घरी लाइटिंग येते.
काय केलंय?
लाइटिंग सर्वांच्या घरी लावली आहे.
सर्वांचेच लावली का?
हा, आपल्या घरी खाली खाली झालं.
काढायची का?
हा.
1 2 3 गो. कलरफुल एकदम पिकूची. साऊची पण छान आहे.
हा, आता मी करत माझी. तू कुठे लाव?
बस आता, जास्त नाही, जास्त नाही, एकच ठिकाणी बस आता, तेवढीच बस आहे.
तुम्ही काय तुमची मला बी बनवून द्या ना.
काय?
मला बी बनवून द्या.
आता हे तूच तर केली ना मग. ही कोणी केली?
मला अजून बनवायची.
अजून नाही बनवायची, बस आता एवढंच बस असतं. हे बघ किती छान आहे.
नाही.
छान आहे रे, जाऊ दे.
नाही नाही.
छान छान छान.
आम्हाला तुम्ही
तर मित्रांनो, दिवे पण लावून झालेले, रांगोळी पण काढून झालेली आहे. तर तुम्हाला सर्वांना happy Diwali.
Happy Diwali.
Bye bye.
Bye bye.
Video आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you. हे बघा. काय इथं लावा काय.